shri swami samarth, ओम नमः शिवाय. नमस्कार मंडळी, लवकरच गणपती बाप्पांचं आगमन प्रत्येकाच्या घरामध्ये होणार आहे. सर्वात प्रथम कमेंट बॉक्समध्ये गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया लिहा आणि मग आपण पुढे जाऊया. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की श्री गणेशाच्या पूजेचे असे काही नियम आहेत की जे आपण पाळायला हवेत. अगदीच गणपतीची मूर्ती सिलेक्ट करण्यापासून तर घरी आणेपर्यंत आणि घरी आणल्यानंतर पूजा करेपर्यंत, त्यांची जागा स्वच्छ करण्यापासून तर सर्वच माहिती जी आहे आणि स्थापित करताना कोणता मंत्र म्हणायचा आहे, कशा पद्धतीने या सर्व गोष्टी करायच्या आहे, ही सर्व माहिती इन डिटेल तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. आणि आपल्यापैकी कुणी जर गणपती बाप्पांना पहिल्यांदाच आपल्या घरामध्ये बसवत असाल तर त्यांना इन डिटेल माहिती याच व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर बघा, आपल्याला नक्की काय करायचं आहे, कशा पद्धतीने करायचं आहे ते आपण जाणून घेणार आहोत. सर्वात प्रथम तर गणेशाची मूर्ती जेव्हा तुम्ही सिलेक्ट करायला जाता, तुम्हाला जर घरामध्ये गणपती बाप्पांना बसवायचं असेल तर तुम्ही ती जी मूर्ती आहे ती एक वीतभर किंवा त्यापेक्षा थोडीशी मोठी घ्यावी. जास्त मोठी मूर्ती जी आहे ती घरामध्ये बसवू नये असं सांगितलं जातं. त्याचबरोबर ही जी मूर्ती आहे ती आसनस्थ असावी, म्हणजे बसलेल्या स्वरूपामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती असावी. उभी असलेली मूर्तीसुद्धा घरामध्ये बसवत नाही. त्याचबरोबर उजव्या सोंडेचा गणपती हा सौम्य आणि डाव्या सोंडेचा गणपती हा कडक असतो, तर त्याच्यानुसार आपण गणपती बाप्पांना सिलेक्ट करायचं आहे. जेव्हा तुम्ही गणेशाचं आगमन घरात होत असतं तेव्हा यजमानांच्या पायावरती दरवाजामध्येच दूध आणि पाणी घालून त्यांचं औक्षण करायचं आहे. घरी आणण्यासाठी जी मूर्ती निवडलेली आहे तर ती मूर्ती घरी अस आणत असताना आपण तिच्यावरती लाल रंगाचा कपडा जो आहे तो टाकून आणायचा आहे. त्याचबरोबर ज्या ठिकाणी आपल्याला गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे, आपण आल्यानंतर गणपती बाप्पांना ज्या ठिकाणी ठेवणार आहोत त्या ठिकाणी आपल्याला थोडेसे तांदूळ घालून पाट ठेवून त्यावर मूर्ती स्थापन करायची आहे. मूर्तीचं मुख हे वस्त्राने आच्छादन करूनच ठेवायचं आहे. पंचांगानुसार ganesh chaturthi ही भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला साजरी केली जाते आणि यंदा ही तिथी जी आहे ती सात सप्टेंबर रोजी आहे. म्हणजे सात सप्टेंबरपासून पुढील दहा दिवस अनंत चतुर्दशीपर्यंत गणेशोत्सव सुरू राहणार आहे. सतरा सप्टेंबरला लाडक्या बाप्पांच्या मूर्तीचं विसर्जन होणार आहे. पंचांगानुसार गणेश चतुर्थीचा शुभ मुहूर्त हा दोन तास आणि एकतीस मिनिटांचा असणार आहे. परंतु राहू काळ वगळता हा दिवस जो आहे तो अतिशय शुभ असेल. नऊ वाजून दहा मिनिटांपासून ते दहा वाजून पस्तीस मिनिटांपर्यंत पूजा करू नये, कारण हा काळ जो आहे तो राहू काळ आहे. शुभ वेळ कुठली आहे तर सकाळी आठ वाजून नऊ वाज नऊ नऊ वाजेपर्यंत, म्हणजे आठ वाजून आठ वाजेपासून तर नऊ तेहतीसपर्यंत शुभ काळ आहे. दुपारी बारा पा अडोतीस मिनिटांपासून तर दोन वाजून अकरा मिनिटांपर्यंत चल आणि सामान्य काळ आहे. गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना करून पूजा आणि अर्चना या काळामध्ये आपण करू शकतो. आपल्याला गणपती बाप्पांना एक प्रार्थना करायची आहे.
हे विधात्या देवनायका गणपती, तू प्रसन्न होऊन माझे सर्व कार्य सिद्धीस जाऊ दे, तसे सर्व विघ्नेसुद्धा नष्ट होऊ देत. आपण हा मंत्र गणपती बाप्पांना जेव्हा बसवू तेव्हा म्हणायचा आहे. मूर्ती पूजेच्या दिवशीच आपल्याला ज्या जागी ठेवायची आहे त्या जागी आपण ठेवणार आहोत. अगोदर जर तुम्ही मूर्ती आणलेली असली तरीसुद्धा ठीक आहे, पण ही मूर्ती शक्यतो तुम्ही गणपती बाप्पांना जेव्हा आपल्याला बसवायचं आहे त्याच दिवशी आणली तर अतिशय उत्तम. पूजेच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करून शुचिर्भूत व्हायचं आहे. आपल्या कपाळावरती आपल्याला टिळक लावायचा आहे. त्याच्यानंतर आपल्या घरामध्ये जे काही देवी देवता असतात तर त्यांची पूजा करून घ्यायची आहे. शक्यतो घरातल्या देवतांची पूजा केल्याशिवाय इतर जो पूजाविधी आहे म्हणजे गणपती बाप्पांना आणण्याचा किंवा मग त्यांना बसवण्याचा तर तो आपल्याला करायचा नाही. सर्वात प्रथम आपल्या देवघरातील देवतांची पूजा करा. पूजा घराच्या पुरुष मंडळींनीच करावी, महिला वर्गावर हा भार चुकूनही टाकू नये. याचं कारण हे की या दिवशी महिलांमागे खूप गडबड असते. त्याचबरोबर महिलांची मासिक धर्म असेल तर अशावेळी पुरुषांनाच या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या हँडल कराव्या लागतात. पण तरीसुद्धा जेव्हा तसं नसेल तरीसुद्धा महिलांना खूप कामं असतात. गणपती बाप्पांना आणायचं म्हटल्यानंतर सगळी स्वच्छता वगैरे आपल्याला अगोदरच करून ठेवायची असते आणि त्याच्यामुळे पूजा जी आहे ती शक्यतो पुरुषांनी करावी. आता मूर्तीवर आच्छादन केलेलं वस्त्र जे आहे ते टाकून आपल्याला बाहेरून घेऊन यायचं आहे. मूर्ती जेव्हा तुम्ही बाहेरून आणता तेव्हा ती वाजत गाजतच आणली जावी, म्हणजे गणपती बाप्पा मोरया हे म्हणत म्हणत तरी आपण ती आणू शकतो. शक्यतो आपण काय करायचं आहे, उजव्या बाजूला मूर्तीच्या उजव्या बाजूला समई, निरंजन, उदबत्ती, कापूर यांची योजना करून ठेवायची आहे. पूजा करताना आपलं मुख पूर्वेकडे राहील अशी योजना असावी, म्हणजे देव आपल्यासमोर पूर्वेला पश्चिमेकडे म्हणजे आपल्याकडे तोंड करून ठेवावेत. जमत नसल्यास या उलट केले तरीसुद्धा चालेल, पण दक्षिण उत्तर दिशा निवडायची नाही. पूर्व पश्चिम दिशा निवडा, म्हणजे देवांचं तोंड पूर्वेकडे असलं तरी चालेल, पश्चिमेकडे असलं तरीसुद्धा चालेल, पण उत्तर किंवा दक्षिण नको. त्याचबरोबर आपले दिवे वगैरे जे आहेत ते आपल्याला अगोदरच्या दिवशी स्वच्छ घासून पुसून ठेवायचे आहे. समई, निरंजन, वाती हे जे आहेत किंवा तूपवाती असतील तर त्या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या अगोदरच तयार करून ठेवायच्या आहेत. उदबत्ती स्टँड जे आहे ते सुद्धा स्वच्छ ठेवायचं आहे. काडेपेटीसुद्धा जवळ ठेवायची आहे. म्हणजे सर्व तयारी जी आहे ते एकदम व्यवस्थित करून ठेवायचे आहे. आणि समईच्या खाली आपल्याला एखादी ताटली नक्की ठेवायची आहे. हल्ली काचेमध्ये सुद्धा दिवे मिळतात, दिवा न विझण्याच्या दृष्टीने ते उपयुक्त ठरतात. जमले तर तसे दिवे नक्की वापरा. यामध्ये तेल तूप भरपूर वेळ राहते. गंध, हळदी कुंकू सुद्धा याला लावून ठेवायचं आहे. विड्याची पाने हे ठेवत असताना देठ देवाकडे करून त्यावर सुट्टे पैसे, त्यावर सुपारी, खारीक, खोबरे, बदाम, अक्रोड असं पंचखाद्य मांडून असे पाच विडे आपल्याला तयार करून ठेवायचे आहे. देवाच्या कुठल्याही बाजूला किंवा दोन्ही बाजूला मिळून असे विडे किंवा समोरच्या बाजूला आपण हे पाच विडे जे आहेत ते ठेवायचे आहे. नैवेद्यासाठी आपल्याला दूध, साखर, गोड खोबरं, मोदक, पेढे इत्यादी देवासमोर मांडून ठेवायचं आहे किंवा जर तुमच्याकडे फराळ बनवत असतील गणपती बाप्पांसाठी तर ते आपण ठेवू शकता. नैवेद्य मांडताना त्याखाली पाण्याने चौकोनी मंडल करायचं आहे आणि मगच त्याच्यावरती नैवेद्य मांडायचा आहे. पंचामृतासाठी लागणारे दूध, दही, तूप, मध, साखर एकत्र करून पंचामृतसुद्धा आपण तयार करून ठेवायचं आहे. गणपतीला आवडणारे मोदक, मोतीचूर लाडू, पेढे जी सर्व काही मिठाई असेल ती बॉक्ससहित ठेवता एक न ठेवता एखाद्या स्वच्छ वाटीमध्ये आपण ती स्टीलच्या वाटीमध्ये काढून ठेवा. शक्यतो प्लास्टिकची वाटी असेल किंवा मग प्लास्टिकच्या वस्तू ज्या आहेत त्या अजिबात वापरू नका पूजेमध्ये, कारण पूजेमध्ये ह्या वस्तू ज्या आहेत त्या वर्ज्य मानल्या जातात. कापसाचे वस्त्र जर असेल तर एकवीस मण्यांची माळ आपण गणपतीसाठी तयार करून ठेवायची आहे. यजमान जे असतात म्हणजे जे आपल्या घरातले पुरुष मंडळी, तर त्यांनी शक्यतो धोतर, उपरणं असा पोशाख करावा आणि नसल्यास स्वच्छ धुतवस्त्र परिधान करावे. हात पुसण्यासाठी एक स्वच्छ रुमाल जवळ ठेवावा, नाहीतर आपण घातलेल्या कपड्यांना हात पुसत राहतो आणि आपले कपडेसुद्धा खराब होतात. मग अशा पूजेचा सुद्धा काहीच फायदा होत नाही. पूजेसाठी लागणारी भांडी आदल्या दिवशीच आपण स्वच्छ करून ठेवायची आहे. यामुळे घाई होत नाही आणि गणपतीसमोर पूजेसाठी तांब्या, ताम्हण, पळी तसेच दिवा, निरंजन हे आदल्या दिवशी स्वच्छ करून ठेवून द्या. कारण काय की दुसऱ्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर गणपती बाप्पांची मूर्ती स्थापित करायची आहे, त्याच्यामुळे आपल्याला हे या गोष्टी ज्या आहेत त्या अगोदरच तयारीत असणं गरजेचं आहे. आपल्यासमोर आपल्या डाव्या हाताला पिण्याच्या पाण्याने भरलेला तांब्या, त्याच्या उजव्या बाजूला त्याच पाण्याने भरलेली फुलपात्रामध्ये पळी किंवा मग चमचा त्यांच्या उजव्या बाजूला असं आपण ठेवायचं आहे. देवाला घालवायचे काही दागिने जर तुमच्याकडे असतील तर ते मोकळे करून ठेवावे किंवा काढून ठेवावे. गुरुजींनी पूजा सांगून झाल्यावर दागिने जर गेल्या वर्षीचे असतील तर ते स्वच्छ करून घ्यावेत, पुसून घ्यावेत. यावर्षी घेतले असतील, नवीन असतील तर मग ह्या दागिन्यांचा काहीच प्रॉब्लेम नाही. देवाला दागिने घालावेत किंवा मग आधी घालून ठेवले तरीसुद्धा हरकत नाही किंवा पूजा मांडणी झाल्यानंतर घातले तरीसुद्धा हरकत नाही. दररोज सकाळी व संध्याकाळी शक्यतो कुटुंबातील सर्वांनी एकत्र येऊन आपल्याला आरती करायची आहे. घरातील वातावरण प्रसन्न राहतं, त्याचं प्रमाण जे आहे त्याचप्रमाणे आपलं मन जे आहे ते सुद्धा आनंददायी असतं. घरात अगदी भरून गेल्यासारखं वाटतं. सकाळची सुरुवात चांगली झाली की पूर्ण दिवसही चांगला जातो. म्हणून रोज स्वतःला सवय लावून ठेवायची की सकाळी भक्तिगीते मोबाईलवर लावून रोज ऐकायची. अशीच भक्तिगीते आपल्या कानावर पडल्यामुळे आपण दिवसभर तीच गाणी गुणगुणत असतो आणि त्याच्यामुळे देवाचं नामस्मरण आपल्याकडून घडतंच. एका मोठ्या ताटामध्ये आणलेली सर्व प्रकारची फुलं थोडी थोडी काढून घ्यायची. जमल्यास प्रत्येक प्रकारची फुलं वेगवेगळी मांडून ठेवली तरीसुद्धा चालेल. फुलांची ताटामध्ये फार गर्दी करू नका, लागले तर परत घेता येतात. त्रिदल दुर्वांच्या एकवीस दुर्वांच्या पाच सहा जोड्या तरी तयार करून ठेवाव्या. तीन पानांचा आणि छिद्र नसलेल्या पानांचे सात आठ बिल्वपत्र असावेत. शमी असल्यास जोडी सोडून मोकळे करून ठेवावे, म्हणजे घाईघाईत काटे टोचत नाहीत. एकवीस प्रकारच्या पत्रे उपलब्ध झाल्या तर त्या एका ताटामध्ये नीट नावासकट मांडून ठेवाव्यात.
हळद, कुंकू, गुलाल, शेंदूर, बुक्का, केशर, अष्टगंध पावडर हे छोट्या वाटीमध्ये अथवा द्रोणमध्ये मोजकेच काढून ठेवावे. ही सगळी तयारी आपल्या उजव्या बाजूला असावी. फुलांचे ताटही आपल्या उजव्या बाजूलाच असावे. पूजा सुरू झाली की कुणा नातेवाईकांना फुलपात्रात गरम पाणी आणून देण्यास आपण सांगू शकतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पूजा करताना अतिशय श्रद्धेने सावधचित्त होऊन होऊन किंवा असून पूजा करावी. पूजा व्यतिरिक्त इतर ठिकाणी आपण लक्ष देऊ नका. पूजा करताना मोबाईलचा अडथळा होणार नाही याची सुद्धा काळजी घ्या. पूजा झाल्यानंतर किंवा मग दुपारी भोजनापूर्वी देवाला महानैवेद्य दाखवून यथाशक्ती महाआरती करायची आहे. संध्याकाळी आरती करण्याच्या आधी पुन्हा देवाला हळद, कुंकू, गंध, फूल, दुर्वा वाहाव्यात. नंतर आपण आरती करायची आहे. आणि अनंत चतुर्दशीच्या दिवशी मात्र चुकूनही मीठ खाऊ नका. हा दिवस खूप शुभ मानला जातो. या दिवशी गणेशाचं विसर्जन केलं जातं. प्रत्येक वर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्दशी तिथीला साजरा केला जातो. या दिवशी उपवास करून भगवान विष्णूंची पूजा केली जाते. या दिवशी गणपती बाप्पांचं विसर्जन केलं जात असल्याने अनंत चतुर्दशीचं महत्त्व आणखीनच वाढतं. परंतु या दिवशी मीठ खाणं वर्जित आहे. जे लोक उपवास करतात त्यांनी तर मीठ अजिबात खाऊ नये, मात्र जे उपवास करत नाही त्यांनीही या दिवशी मीठ खाऊ नये असं सांगितलं जातं. यामुळे संपूर्ण परिवार परिवारावरती नकारात्मक प्रभाव पडतो. विसर्जनापर्यंतच्या काळामध्ये सकाळ संध्याकाळ अशाच प्रकारे आपल्याला पूजा करायची आहे. आदल्या दिवशी फुले काढून मूर्ती कपडा कापडाने हळूवार स्वच्छ करायची आहे आणि नंतर नवीन हार वगैरे आपण घालायचा आहे व पूजेसाठी वापरलेले सगळे निर्माल्य व्यवस्थित ठेवून द्या. विसर्जनाच्या दिवशी हे सर्व गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला पाण्यामध्ये सोडून द्यायच्या आहे. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.